इयत्ता दहावी आणि बारावी जे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यशस्वी झालेले आहेत त्यांचा सत्कार आणि शालेय साहित्य वाटप या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते जिल्हा बँकेचे संचालक माननीय भैयासाहेब माने, ज्यांनी हा कार्यक्रम आज यशस्वी केला, ज्यांनी या कार्यक्रमासाठी फार मोठी परिश्रम घेतले ते माझे मित्र प्रकाशराव गाडेकर, चंद्रकांत गवळी, नवल बोते, शीतलताई पराटके, नितीन मुंडे, आज मुद्दाम या कार्यक्रमाला उपस्थित शिक्षण महर्षी अतुल जोशी, ज्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं ते शिव इंगळे सर, जे डॉक्टर डी के शिंदे इन्स्टिट्यूटचे प्रिन्सिपाल आहेत, P D Gandge sir, Tatyasaheb Patil, P R Mane कॉलेजचे प्रिन्सिपल नामदेवराव पाटील, सुयोग खिबुडे, खिबू सुयोग चौगले खिबुडेचे संजय चितारी, प्रवीण कडबर आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख मंडळी, त्यांची नावं प्रकाशराव गाडेकरांनी सगळ्यांची घेतलेली आहेत. आणि कागल शहरातील यशस्वी झालेले सर्व दहावी बारावीचे विद्यार्थी, त्यांचे पालक, शिक्षक, मुख्या मुख्याध्यापक आणि या कार्यक्रमाला उपस्थित सर्व नागरिक, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज प्रकाशराव गाडेकर यांनी मला वाटतं एखादं काम हातामध्ये घेतले की झपाटून कसं यशस्वी करायचं याचा एक आदर्श नमुना प्रकाशराव गाडेकरांनी या कार्यक्रमाच्या निमित्ताने घालून दिलेला आहे. आणि गेले ते आठ दहा दिवस झपाटलेले होते. मला सांगितलं त्यांनी की कागल शहरातील सर्व दहावी आणि बारावीमध्ये विद्यार्थी जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा आपण साहित्य देऊन सत्कार करणार आहोत. आणि आजचा दिवस त्यांनी मुकरर केला. आपण सर्वजण उपस्थित झालात. या अतिशय चांगल्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल पहिल्यांदा आपण सर्वांनी टाळ्या वाजवून प्रकाशराव गाडेकर यांचं अभिनंदन.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपले शिवम चौगुले जे आहेत की जे I I टीमध्ये आता पी एच डी करतायत, ते अंध आहेत. एखादी अंधत्व असेल किंवा कुठलीही विकलांग वृत्ती या शिक्षणाला बंद घालू शकत नाही, याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे शिवम चौगुले आहे. त्यांनी आपल्यासमोर मार्गदर्शन केलं आणि नंतरचे तर मार्गदर्शन अशी झाली की यांची भाषणं मी आयुष्यात कधी ऐकलीच नाही. संजय चितारेंनी मार्गदर्शन केलं. मला वाटतं मुलांच्या शिक्षणापासून त्यांना अनुभव असावा. नंतर शीतलताई फराटके अतिशय चांगल्या बोलल्या. उदयराव काटकरांनी तर मजा सोडून टाकली. सर्व विषयामध्ये नापास झालेला विद्यार्थी विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन करू शकतो याचं उत्तम उदाहरण उदय काटकरांच्या निमित्ताने आपल्याला बघायला मिळालं. प्रकाशराव गाडेकरांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केलं. भैयासाहेब मानेंनी आपल्या मार्गदर्शनामध्ये अनेक उदाहरण त्यांनी सांगितले आणि अतिशय उत्तम कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि काय बोलावं यासाठी मला काही शिल्लकच या सगळ्या मंडळींनी ठेवलेलं नाही, त्यामुळे मी अधिक वेळ घेणार नाही. परंतु ज्या भावना या सगळ्या वक्त्यांनी व्यक्त केल्या आणि ज्यावेळा इंगळे सर बोलत होते त्यावेळा मी त्यांचं भाषण हे मनपूर्वक ऐकलं. परंतु अनेक जण आपण ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. मग अनेक वेळा सूचना दिली की जरा शांततेने ऐका त्यांचं. ते सांगत होते की दहावी आणि बारावी नंतर आपल्याला काय काय संधी उपलब्ध आहेत आणि या संधी उपलब्ध करून घेण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे. अतिशय उत्तम त्यांनी मार्गदर्शन आपल्याला केलं. आता तुम्ही ऍडमिशन घेणार आहात आणि म्हणून त्याचा उल्लेख अनेक वक्त्यांनी केला. जे आवडते ते तुम्ही प्रवेश घ्या. हा hasanmushrif तुमच्या शहरातला आमदार, तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून तुम्हाला प्रवेशासाठी जिथे जिथे अडचण येईल त्यासाठी माझ्याकडे या, मी तुमच्या मागे हिमालयासारखं उभं राहील आणि त्या ठिकाणी प्रवेश मिळवून देण्यासाठी माझे जे दोन शब्द आहेत त्या शब्दाचा मी वापर करीन आणि तुम्हाला प्रवेश मिळवून देईन. शब्द म्हणजे प्रेमाने.
बंधू, शिवम चौगुलेचं भाषण त्याला आपल्या जीवनामध्ये आलेल्या बारावी नंतरच्या अडचणी त्यांनी व्यतीत केल्या आणि तुम्हाला सर्वांना प्रेरणा दिली की कसलीही आपली व्यक्तिगत अडचण असेल, परमेश्वरानं निर्माण केलेली अडचणी असेल, त्यावर आपल्याला आपण मात करू शकतो. याचं एक मूर्तिमंत उदाहरण या निमित्ताने त्यांनी घालून दिलेलं आहे. बंधू भगिनींनो, आपल्याला मी एवढीच विनंती करणार आहे की या विभागाचा लोकप्रतिनिधी म्हणून आणि राज्यामध्ये गेली तीस वर्ष, राज्याच्या एकवीस वर्ष मंत्रिमंडळात मंत्री म्हणून काम करत असताना मी अनेक बरे वाईट प्रसंग अनुभवलेले आहेत. आणि म्हणून आपल्या म्हणजे ज्या ज्या गोष्टी आणि ज्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या काही सवयी आपल्याला दूर कराव्या लागतील. आपल्याला एकाग्रता ठेवावी लागेल. आता ज्याचा उल्लेख मोबाईलचा सगळ्यांनी वक्त्यांनी केला की आमच्या घरातली सुद्धा नातवंड आजचा आला तरी कळत नाही, एवढं असं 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 सुरूच असते त्यांचं. मला वाटतं लहानपणात जर आपण एवढं या मुलांच्या हातात मोबाईल देणार असू तर पुढे भविष्यात काय व्हायचं? मोबाईलचा वापर जरूर करावा, परंतु तो शिक्षणासाठी असावा आणि यासाठी आपलं लक्ष आईवडिलांचं त्या मुलाकडे पाहिजे. आता अनेक चांगल्या गोष्टी अनेकांनी सांगितल्या. आपल्याला एक गोष्ट माहिती असेल की एक मुलगा वारंवार चोऱ्या करून तुरुंगात जातो आणि त्याला आई जाते भेटायला. गेल्या गेल्या तो आईलाच मारतो. आई पण मला का मारतोस, तू चोरी केली जाण केलीस. तर मुलगा मला पहिली चोरी करून आलो, तो जर मला अशी मारली असती तर मी दुसरी चोरी केली नसती. आणि म्हणून मुलगा चुकला की त्याला ताबडतोबीनं त्या पद्धतीने शिक्षा द्या आणि तो पुन्हा करणार नाही. म्हणजे शिक्षा द्या म्हणजे चटकीबिटकी द्या असं नाही, म्हणून त्याला प्रेमानं सांगा आणि आपला धाक मनावर असू द्या. आपल्याला माहिती असेल की अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांचा मुलगा शाळेत असताना चुकत होता, त्यावेळी त्यांनी पत्र लिहिलं होतं त्या शिक्षकांना, ते मला वाटतं सगळ्या शाळेत लावून ठेवलेलं आहे, माझ्या मुलगाला काय शिकवा, माझ्या मुलाला कसे चांगले संस्कार करा. म्हणजे अमेरिकेसारख्या जगातल्या एका श्रेष्ठ अशा एका राष्ट्राध्यक्षाच्या मुलाला कशा पद्धतीनं वळण लावा हे त्यावेळेला त्यांनी पत्राद्वारे केली. ती पत्र अनेक शाळेमध्ये मला वाटते नेऊन ठेवलेली आहेत आणि ते त्यांनी त्या पद्धतीनं मार्गदर्शन केलेलं. आता या सगळ्यावर काय अमृताचे डोस मी तुम्हाला काही पाजणार नाही, तर सगळ्यांनी एवढं तुम्हाला पाजलेलं आहे की आता किती पचणार आहे हा भाग वेगळा आहे. परंतु मी एकच व्यवहारिक सांगणार आहे की मी इंगळे सरांशी नंतर चर्चा करणार होतो की आपली जी मंडळी युपीएससीला आणि एमपीएससीला जाऊ इच्छित आहेत ते पुण्यालाच का जातात आणि कोटामध्येच का जातात? ज्यांना एमपीएससी आणि युपीएससी व्हायचं असेल, त्याची तयारी करायची असेल तर आम्ही कागलला एवढी व्यवस्था करू शकतो ना कोटासारखी. तर मी प्रकाश गाडेकर आणि भैया मानेंच्यावर जबाबदारी टाकतो. कोटामध्ये असं काय आहे की जी मुलं तिथं जाऊन ते पूर्वतयारी करतात ते कोटा सुद्धा आपण आणलं तर काय होईल? आणि म्हणून त्यातून आपले I P S, I A S, I F S ही सगळी मुलं जर तयार व्हायची असतील तर अशा प्रकारचं मार्गदर्शन करण्याची सुद्धा आणि इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याची पूर्ण तयारी मी आपला लोकप्रतिनिधी माझी आहे, माझ्या सगळ्या सहकार्यांची आहे. म्हणून ताबडतोबीने कमिटी करा, त्या कोट्याला जावा, पुण्याला जावा आणि ज्या पद्धतीचं आपण S M P S C, U P S C याची तयारी करण्याची जे जे करायला लागेल आपण ते करू, एवढा विश्वास या मी निमित्ताने देतो. आपण सर्व आज दहावी आणि बारावी झालेला आपल्या सर्वांचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो. भावी जीवनाला तुम्हाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि सातत्याने आपल्या जीवनामध्ये आपण प्रयत्न करत राहा, प्रत्येक गोष्ट अतिशय काळजीपूर्वक करा आणि आपण कुठला आता क्षेत्र निवडणार आहोत याची काळजीपूर्वक निवड करा आणि तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी व्हा, एवढीच या निमित्ताने मी अपेक्षा व्यक्त करतो. जीतूंगा मैं ये मेरा वादा है, कोशिश मेरी सबसे ज्यादा है, हिम्मत भी टूटे तो भी नहीं रुकूंगा, मजबूत बहुत मेरा इरादा है. या इरादाने आपण सर्वांनी आजच्या या कार्यक्रमामधून घेऊन जावं. आणि या कार्यक्रमामध्ये आता पहिले एकसष्ट उत्तीर्ण, बरोबर आहे ना, पहिले तीन तीन ज्या शाळेत मुलं आलेली आहेत त्या मुलांचा आम्ही सत्कार पहिल्यांदा करू, नंतर तुमचा सगळ्यांचा फोटो आम्ही काढणार आहोत आणि ते सगळ्या पेपरला उद्या येणार, त्यामध्ये चुकू नका तुम्ही. मुलींचा एक वेगळा काढा आणि मुलांचा एक वेगळा काढा. आणि बंधू आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित झाला. तुम्हाला जिथे जिथे प्रवेशासाठी अडचण येईल, आता प्रवेशासाठी अडचण म्हणजे काय, आज सकाळपासून दहा मुलं मला भेटली, मुली आणि मुलं. साहेब म्हणाले नीटची परीक्षेचा निकाल लागला आणि मला आता ऍडमिशन घ्यायचं, तुम्ही मदत करा, तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहे. मी म्हणलं नीटला किती मार्क पडले, तर एकटा म्हटला एकशे सत्तर, एकटा म्हटला एकशे पन्नास. आता परीक्षेला मार्क किती असतात, सातशे वीस. आता एकशे पन्नास आणि एकशे वीसला ऍडमिशन मिळेल काय? ते माझे साहेब तुम्ही सांगितली गोष्ट आहे. इलिजिबिलिटीज क्रायटेरिया जर अडीचशे जर असेल तर मंत्र्यांनी सांगितलं काय आणि पंतप्रधान सांगितलं काय, होणार आहे काय? आपण ते समजून घेतलं पाहिजे. म्हणजे असे ऍडमिशन आणली तर मग तू म्हणाल साहेब सांगितलं नाही भाषणात मी ऍडमिशन करतो, विमानात उभा राहतो, तर माझी अडचण तयार होईल. जिथे जिथे तुम्हाला ऍडमिशनसाठी मदत लागेल ती मी करणारच आहे. तर आपल्याला मार्क्स चांगले पाहिजे. वैद्यकीय शिक्षणामध्ये शासकीय महाविद्यालय आमची छत्तीस आहे, त्या छत्तीसही महाविद्यालयामध्ये M B B S, M S, M D, post graduate आहे, तिथं मेरिट शिवाय प्रवेश मिळत नाही. आता जे एडेड आहे आणि जे डीम्ड युनिव्हर्सिटी आहे तिथं गिरण्या लागतात, त्या गिरण्या तुमच्याकडे नाहीत. माझ्या शब्दानं कमी होईल, पण कमी किती होईल, पन्नास टक्के कमी करतील, कारण माझ्याकडे त्यांचं कामच नाही, माझ्याकडे त्यांचं काम आहे, ते अधिक ऐकतील. म्हणून ज्यांना मेडिकलला जायचं असेल, ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं असेल, ज्यांना कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल तर आपलं मार्गदर्शन आपल्या गुरुजी घ्या, माझ्याकडे या, मी तुम्हाला सहकार्य करेन असं वचन या निमित्ताने देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करून, कारण इतके लोकांनी, तज्ज्ञांनी आता एवढी सगळी शिक्षित माणशी माझे सहकारी तयार झाले असं मला आश्चर्य वाटलेलं आहे. म्हणजे एवढी चांगले चांगले मनोगत त्यांनी व्यक्त केलं आणि विशेषतः प्रकाशराव गाडेकर त्यांच्या सहकार्यांचं मनपूर्वक पुन्हा एकदा अभिनंदन करतो, आपली रजा घेतो. जय हिंद महाराष्ट्र.
म्हणजे साहेब, आपण सगळ्याच मुलांना खूप मोठा विश्वास दिला त्यांना.